नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण माती परीक्षण करण्यासाठी इथे 2 ते 2.5 फूट होल मारून त्यामधली माती काढून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल.
काय ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आपण आता सध्या एक कलिंगडचा प्लॉट आहे. कलिंगड पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे आणि आपण इथं कलिंगड काढून घेतल्यानंतर आपण इथं डाळिंब लागवड करणार आहोत. आणि डाळिंब लागवड करण्यासाठी आपण जी आहे माती परीक्षण करून घेत आहोत. कोणतीही फळबाग करत असताना, लावत असताना त्या जमिनीचं माती परीक्षण करणे खूप गरजेचे आहे, कारण की आपल्याला जमिनीमध्ये कोणकोणते अन्नद्रव्याची कमतरता आहे किंवा कोणकोणते अन्नद्रव्याची संख्या जास्त आहे हे आपल्याला माती परीक्षण केल्याशिवाय किंवा जमिनीचा pH level काय आहे हे आपल्याला सर्व गोष्टींची माहिती आपल्याला माती परीक्षण केल्यावरच कळणार आहे.
ते सारखं चालूच असतं.
तर फळबाग लागवड करत असताना कधीबी प्रत्येक शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घ्यावे. आपण आपल्या प्लॉटमधून चार जाग्यातून आपण सॅम्पल घेत आहोत. प्रत्येक चारी कोपऱ्याने आपल्या रानामध्ये कोणकोणते अन्नद्रव्य कमी जास्त आहेत ते आपल्याला एक्झॅक्ट माहिती आपल्याला कळेल.
कितीला भेटते मिशन?
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नंतर जय हिंद, जय जवान, जय किसान.
हां हां.